असा मी हसवत आहे सगळ्यांना. नमस्कार, धन्यवाद. यो भाऊस माझा मोठा.
ऍक्टर यावर देख सकते.
अरे फोटो पडला का काय रे? ही पब्लिक इकडं आता मी नाही जात नाही, जसं कसं बिझी माणूस काय रे.
मारो म्हणजे ना कसा माझा संन्यास ना होतो ना तो होतो मला फारीच नाही तुम्हाला ना नांगला तापी खेळ ना रात्री म्हण त्याला मी काय नाही
ए पल्ला फोटो.
हा ताथा नागा तुम्ही इकडे फोटोशूट चालू आहे.
करेल.
इकडे मला वालवच नाही.
आप क्या बोलना चाहते हो?
तिकडून नाही बोला, एकूच बाजून ते एकूच शूटिंग होईल ना.
एकच बाची शूटिंग होय.
मोबाईल यो इकडे पास टाका.
ये नागा तिकडशी वाला पहा पण वाला यो ना ना कानाला फास दिला आहे.
ए यो इकडे कानाला पास दिला. यो कानाला पास नांगत वर.
यो ना यो त्याला काय तो शिकारी.
मी शिकारी.
हा
छोट्या क्लास करता.
ले उम करत आहे.
म्हणजे आम्ही लग्नात जातेल तथं असा काय पण नाही तर तसेच करत
आईस्क्रीम आहे ना.
त्याच करत पोलीस स्टेशन.
धर धर.
तर नांगा आम्ही कालभी काढायला चाललो. अशी दोघं ना एक तो मागे आहे मस्त भेटत आहे का नाही ते कालभी तर होईल
पाहायला लागेल ते आता ना. काय
तुम्हाला ते माहिती सवा
काय
का बुवा मावा चौदा आहे सा.
नाही. यो जरा ए काल मी का काय
तुम्हाला कालभी दाखवू काय मी? कालभी गवसाई दिला पण कालभी नागा हाव कशी काय कालभी वाटायच बनवतीशी भेटली तर काय कालभी हो भेटत आहे का काय तर.
कटकट
चढशी
तर काय
तर आमचा माणूस अजून हा कालभी गवसाई दिल पण ते तथं बसेला हा
साईड चल ना तिथं
ते नागा तिथे बसून हा
तथं बसेला ते म्हणजे काय त्यांचा प्लेन असा काय माहित आंब का काय सांगत तसं होतं.
गडीत नाही तो सांगत हा पण यो पुढं आमचा ड्रायव्हर म्हणावत नाही ना ते लय जरा
अरे मला नाही जा आवड अशी दिली होती ना यो रे आमचा ड्रायव्हर मथा झाला आहे. हा आंबुटली अशी दिली होती नाही इथलीच काय असला
ना. वाट आहे का?
जसं काय आम्ही डुक्कर सताई दिला आहे.
वाट आहे वाट.
तथा मी वहीला आला हा
हो आहे ना.
तुला दाखवत आहे ना कालमी भेटली तर लगेच दाखवून मी अशी मस्त राहत आहे ना आंबुटली इथं आहे. यो काले असा तो आमच्यात फार मी लागे उस
ना इकडं ना इकडं फार
ते खजरे व हवीच पण कालमी आहे का नाही मास्के असे एवढेच हवे ना
खजरे रहता है ना होते.
तर बरं <clears throat> तसे गवतानला हिंडायला लागत आहे ते कालभ्या भेटत आया की चल बरं इकडशी ना का कालभी मी काढाई दिल पण माझा पॅन्ट ना का कसा झाला आहे, अख्खा माखून असा टाकला गवतात आहे काय रे. आम्हाला कालभी गवसू का बरं. हो पुढचा फार धावत असा गेला का काय ते करत आहे आयची गाडी त्यानंतर. या रात्रीच लग्नाचा दिल त्याच्या पोरी का करून दाखव, ऐसा पोरी करून दाखव रात्री लग्नाचा दिल त्याच्या. ओढा आम्ही हसू ना आर हसू हम्म हम्म साच करे आर ताला आम्ही आणील होता. यो थोडा हसे ना यो मागचा आर हसे हम्म साच कर सांग पोरी
नाही का करना
ना. यो त्याचा खास आयटम यो होता.
ना ना एक करना आया गे माझे ना गाइस देख सकते हैं यहाँ पर ना वर्तक वाला ते शेंगा
तुम्हाला मी दिना करंदा येना ना करंदा खा काय. हम्म असा करंदा पिकून कम फार मजा येत आहे की झालं
ना ना ओ गाइस देख सकते हैं यहाँ पर जैसे लोग एक रोशन मसेस ना
हा खतरनाक. अशी तुमच्याकडे भेटत का नाही तर
ना असे भेटत का तुमच्याकड ना नांगा ना असे ना
ही गावठी टेस्टी नाही तिच्या अविलासची आहे.
मला होतं ते
ए तसं लगे पोसे हा आमच्याकडचं ए तसं लगे हा अरे पाड आंबा.
एक करना मला होतं ते
आज आम्ही लग्नात जायचा हा असा ना आंबा खाय दिला हा पहिलं जरा कसा राहील आहे मर पार हड दशी दिला आंब्याची ना कडक इथं चाता होईल हा आंबा खा
ए पाडला रे तुला फोटो रे. हम कोशिश कर पल्ला जरा दात पाजवून राहिला तिकडे
ये बरं पाड मला फार खाव दशी दिला आहे राज ना आंबाच नाही कोणाला पाडव जो आंबा मर टीकेत आहे का नाही.
दगड वाकला दगडावर आलं चाले गेले
इकडशी तरी एखादं तर मी पाडतो मस्त आंबा. इकडशी जराक दिसत आहे त्याचं फार फार दिसत आहे आंबा. <coughs> आंबा खाय दिला आहे पण काय खावत आहे का काय माहिला तर
आ बघा नाही खावता
खावत. यो आमचा लेमदार मोठा नासके असा ये ना जवळ ये ना यो अरे कैशी आंबा पाड काले गे आ दुपार झाले धर यो दगड धर
दुपार काय रे पल्ला
मैं दगड दिला पाडवत आहे का नाही तर धर ना नाही धर पिसरा एक ते तर तशी एक आंबा दिसत आहे बरे.
ओढ
ई याच्यात लागला आंबा आंबा. सॉरी ईसा मध्ये याच्यात दगड यायला लागला असा ते फाटायला लागून ना.
सुन
कुठे लागला रे? कुठे कुठे?
सुन के
सून कशी हाय लाख माझे टकले दिला होता हो नी. हा इकडची बरे दाखव आंबा दिसत होता सांगा असा कमेंट मध्ये काय होता आंबा होता काय इथं नवीनच चॅनल आहे तर म्हणजे कसं ते आम्हाला होल ते असा
कोण जरा दुरून रे आमचा युट्यूब काय युट्यूब काय रे कॅमेरामॅन
ते नवीन चॅनल तर तसंच नाही आम्हाला मला सांबडू सांबडू असा मग अजून मगा भेजता असा चांगला व्हिडिओ.
ये
तो सायकल सुद्धा आम्ही जातील पोट दिसते कुठे दोन वेळा फाडला दोन वेळा फेविकिक फाडून टाकलं आम्ही नुसतंच
गेले वाया.
ना ते त्याही नवी सायकल घेतला हात पण आहे लावून दे होतो पोसे.
तो बसून आहे तो होकास
कुठे लागला रे?
ते लागला ना लढ जशी आहे आता
अरे वेट लागेल असा तो सुन कशी सा दगडाला असा ना कुठे लागला रे?
तर लागला ज्यांना जरा बांब लावायला लागेल.
बांब सांग लावायला लागेल तर चला म्हणजे आता बांब लावायला लागेल तर आम्हाला सुट्टी हो घ्यायला लागेल अशी. तर चला मग पुढची व्हिडिओत भेटू.
चला आता मग पुढच्या वेळेस भेटू आता.
तर लाईक कर जास, कमेंट कर जास ना काय म्हणजे आम्हाला काय चुकला हवा तर सांगा असा मग पुढची व्हिडिओत मग आम्ही ते करून.
का त्या सरपाय का काय ते करतात.
हां तर पुढची व्हिडिओत भेटू आता. चला.